अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील दुसरा श्रावणी शनिवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण संपूर्ण श्रावण महिना हा उपाय, सेवा, आराधना, व्रत, वैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जितकं महत्त्व हे श्रावण महिन्याला आहे त्यापेक्षाही अधिक महत्त्व हे श्रावणातील सोमवार आणि शनिवाराला आहे. सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित असतो. या संपूर्ण दिवसात आपण महादेवांच्या सेवा करतो. तर शनिवारचा दिवस हा शनिदेवांची सेवा करण्यासाठी, हनुमानांची सेवा करण्यासाठी, आयुष्यामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती नष्ट करण्यासाठी, इडापिडा, दोष, क्लेश हे सगळं काही संपवण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आपल्यापैकी बरीचशी लोकं अशी जी आहेत जी संपूर्ण श्रावण महिना जरी उपवास करू शकली नाही तरी आवर्जून सोमवार आणि शनिवार या दोन दिवशी उपवास धरतात, कारण संपूर्ण श्रावणात या दोन दिवसांचं महत्त्व हे खूप मोठं आहे. आज श्रावणातील दुसरा शनिवार आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. शनिवारी रात्री झोपण्यापूर्वी ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू जर शनिवारी तुम्ही घराबाहेर फेकली किंवा घराबाहेर जर तुम्ही काढली, तुमच्या घरामध्ये असणाऱ्या सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होईल. घरामध्ये कितीही वाईट शक्तींचा वावर असेल तर ती वाईट शक्ती जी आहे ती कुठेतरी नष्ट होईल. शनिवारच्या दिवशी जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर या एका दिशेला फेकली तर त्या क्षणात तुमच्या घरात असणारी जी इडापिडा आहे ती नष्ट होईल. घराला लागलेले दोष संपून जातील. घरात असणारं आजारपण असेल किंवा जे काही तुमच्या घरामध्ये वाईट असेल हे सगळंच कुठेतरी नष्ट होईल. <clears throat> बघा, आपण जेव्हा रात्री झोपायला जातो, एक 8 वाजता असेल, 9 वाजता असेल, 10 किंवा 11, तर त्याच्या अगोदर झोपण्याच्या एक 5 ते 10 मिनिटं अगोदर आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. पण 12च्याच आतमध्ये लक्षात ठेवा. तुम्ही सांगाल की ताई मी रात्री 1ला झोपतो, 2ला झोपतो तेव्हा करू का? तर नाही, 12च्या आत, कारण शनिवारी हा उपाय करायचा आणि 12च्या आत शनिवार असतो, 12च्या पुढे रविवार सुरू होतो, म्हणून 12च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला या उपायासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगते. तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये, आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये ज्या वस्तू सांगते त्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे, तुम्हाला एक चिमूटभर आपल्या उजव्या हातामध्ये काळ्या रंगाच्या ज्या तीळ असतात, ज्याला आपण तिळी असं म्हणतो, तीळ, काळे तीळ, हे तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला याच तिळांवरती 7 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि 7 अख्खे काळे मिरी ठेवायचे आहेत. ठीक आहे, सगळ्यात पहिले मी तीळ ठेवले, याच्यावरती 7 काळ्या मिऱ्या ठेवायच्या, 7 लवंगा घालायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती एक चिमूटभर पिवळी किंवा जी काळी मोहरी असते ही मोहरी घालायची आहे. आणि जे खड्यांचं वाटलेलं नाही, खड्यांचं मीठ असेल तर खड्यांचंच मीठ घ्या, नसेल तर नका घेऊ, पण खडे जे खडे मीठ असतात त्या खड्या मिठाचे 7 खडे, छोटे छोटे असणारे जे 7 खडे असतात, हे 7 खडे तुम्हाला याच्यावरती घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हाताची मूठ बंद करायची. हा उपाय तुम्ही देवघराच्या समोर बसून करा, घरातील दक्षिण दिशेला बसून करा किंवा तुम्ही अगदी तुमच्या बेडरूममध्ये बसून केला तरीही चालेल. हाताची मूठ बंद करायची, तुमच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी, अडथळे सगळं काही सांगायचं की माझ्या आयुष्यात ह्या ह्या अडचणी आहेत, हे हे विघ्न आहेत, ही ही नकारात्मकता आहे, हे सगळं नष्ट करण्यासाठी, संपवण्यासाठी आज मी हा उपाय किंवा ही सेवा करत आहे. माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे जे आहेत ते दूर होऊ दे, माझ्या घरात सकारात्मकता येऊ दे, माझ्या घराची बांधखुली होऊ दे, माझ्या घराला लागलेली जी नजर आहे ती नष्ट होऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख, समाधान, आनंद, ऐश्वर्यांची प्राप्ती होऊ दे. असं तुम्हाला मनापासून जे काही नकारात्मक आहे, नकारात्मक नको आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा, उजवीकडून डावीकडे 7 वेळा तुम्हाला ही मूठ ओवाळायची आहे. तुमची मुलं असतील लहान मोठी, किरकिर करणारी, न ऐकणारी, तुमचे पती असतील जे सतत वाद घालत असतील, तुमचं पटत नसेल तर ही एकच मूठ पतीवरून 7 वेळा ओवाळा. तुमची 1-2 मुलं असतील त्यांच्यावरून 7 वेळा ओवाळा. सासू सतत आजारी असेल किंवा तुमचं पटत असेल तर सासूवरून देखील तुम्ही 7 वेळा ही मूठ ओवाळू शकता. सगळ्या व्यक्तींवरून तुम्हाला हे ओवाळून घ्यायचं आहे आणि ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. किती? 108. मोजून तुम्हाला ओम हनुमंताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हाताच्या मुठीमध्ये घेतलेल्या ह्या ज्या काही वस्तू आहेत ह्या घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू घराच्या बाहेर घेऊन जायच्या आणि आपल्या घराच्या बाहेर असणारी जी दक्षिण दिशा असते या दक्षिण दिशेला ह्या सगळ्या वस्तू झटकायच्या, म्हणजे फेकून द्यायच्या. हात दोनही झटकायचे. जेव्हा तुम्ही ह्या वस्तू फेकाल तेव्हा फक्त एकच चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे की माझ्या घरातील सगळी नकारात्मकता मी फेकलेली आहे, माझ्या घरामध्ये असणारी सगळी इडापिडा संपली, मी फेकलेली आहे, नष्ट केलेली आहे. माझ्या आयुष्यात हा खूप मोठा शत्रू होता किंवा शत्रुपीडा पाठी लागली होती, ही शत्रुपीडा आज या क्षणात नष्ट झालेली आहे. माझ्या घराची बांध आता खुली झालेली आहे आणि माझ्या घरात फक्त सकारात्मकता येणार आहे, भरभराट येणार आहे, माझ्या घरामध्ये सतत आता सुख आणि आनंद येणार आहे. इतकं डोळ्यासमोर चित्र आणायचं, एक मगभर पाणी आपल्या पायावरती ओतायचं आणि त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा. ठीक आहे.
घरात तुम्ही आलात की मग त्याच्यानंतर तुमचं जे काम असेल किंवा झोपणं असेल हे तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही श्रावणातील प्रत्येक शनिवारी करू शकता. आता आजचा दुसरा शनिवार आहे तर आजचा शनिवार, त्याच्या पुढचा शनिवार, असे अगदी तुम्ही 2-3 शनिवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल किंवा फक्त आज एक शनिवार जरी हा उपाय केला तरीही चालेल. बघा, या उपायाने तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. घरामध्ये सतत असणारं डिप्रेशन आणि कलह कुठेतरी कमी होतील. खूप मोठं घरावरती कर्ज असेल की पैसा टिकतच नसेल तर ह्या समस्या कुठेतरी नष्ट होतील. पैसा येऊ लागेल, आलेला पैसा टिकू लागेल, नकारात्मकता नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्यांची प्राप्ती राहील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. आजच्या शनिवारचा हा खास उपाय आहे. सांगितलेल्या सर्व वस्तू, एखादी वस्तू नसेल, समजा तीळ नसेल, मीठ नसेल, तर बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या तरी घ्या आणि शनिवारच्या दिवशी या पद्धतीने हा उपाय करून घराच्या बाहेर या वस्तू फेकून द्या. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.